आज आपण बनवतोय चटणी आणि ती देखील शेंगदाण्याची. बऱ्याच वेळेस भाजीला काही नसेल तर ही चटणी तुम्ही भाजी म्हणून खाऊ शकता, तोंडी लावण म्हणून खाऊ शकता, डाळ भात केला असेल त्याच्यासोबत देखील खूप छान लागते, चपाती भाकरीसोबत देखील खूप छान लागते. कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा लसूण घेऊयात. भरपूर लसूण आपल्याला इथे घालायचा आहे. या लसणाची साल मी पूर्ण काढणार नाही, सालीमध्ये देखील कॅल्शियम असतं, तर खूप मोठी साल आहे ती तेवढी आपण काढून घेऊयात. आणि आपण इथे लाल कलरचा लसूण वापरतोय, गावठी लसूण आहे. थोडासा हातावरती असा चोळून घेतला की सहजच जे टरफल असतं ते निघून जातं. एक फुकी मारायची, पूर्ण किचन प्लॅटफॉर्मवरती लसणाचा कचरा, आणि तो देखील साफ करूयात पटकन. एक कपडा फिरवला की झटपट साफ देखील होतो. तर चला, गंमत झाली. तर वळूयात आपल्या चटणीकडे. तर भरपूर लसूण आपण घेतलेला आहे. लसणाची साल नाही काढली तर बेस्ट आहे. तर चला, हा कचरा मी साफ करून घेते झटपट. आणि शेंगदाणे जे वापरणार आहोत ते तुम्ही भाजलेले वापरले तरी चालतील. जर भाजलेले शेंगदाणे वापरले तर जास्त खरपूस तव्यावरती भाजताना भाजत बसायची गरज नाही, थोडीशी गरम केली की झाले. पण आता मी येथे कच्चेच शेंगदाणे वापरते आहे. तर मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चेच, आणि शेंगदाण्याचा कलरचाच आणि त्याच आकाराचा दगड खडा असतो तो काढून घ्यायचा असेल तर, खराब खऊट शेंगदाणा असेल तो देखील काढून घ्यायचा. आता माझ्याकडे हिरवी मिरची नाही आहे तर म्हणून मी लाल मिरची पावडर याच्यामध्ये घालते एक चमचाभर, आणि ती देखील तिखट लाल मिरची पावडर घातली, घरीच बनवलेली, त्याचा व्हिडिओ देखील आपण अपलोड केलेला आहे. मिक्सरला फिरवून घ्यायची, मिक्सर चालू बंद करत मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. एका ताटलीमध्ये आपण काढून घेऊयात, म्हणजे ज्यावेळेस तवा गरम होतो त्यावेळेस घाई होत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे चिकटलेले असतात, त्याच्यामुळे चमच्याने ती या पद्धतीने काढून घ्यायची. आता याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आतापर्यंत, तर आपण त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही ज्यावेळेस चटणी मिक्सरला फिरून घेता त्यावेळेस देखील घालू शकता, तर मी नंतर घालते. चटणी किती तयार झालेली आहे त्याचा एक अंदाज घेऊन, तर मी इथे जे आपलं प्लेन सफेद मीठ असतं ते घातलं आणि थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे.
तर वरून प्लेन मीठ, सफेद मीठ असतं ते शक्यतो अवॉइड करायचं. जर वरून मीठ घालायचं असेल चटणीला किंवा कोशिंबिरीला तर काळं मीठ वापरायचं. तर मी ते थोडंसं काळं मीठ देखील घातलेलं आहे. आणि आता चटणी आहे, पर्याय नाही म्हणून आपण थोडंसं त्याच्यामध्ये प्लेन मीठ देखील घातलेलं आहे, सफेद मीठ चवीनुसार. तर आता चमच्यापेक्षा मी हातानेच मिक्स करून घेते. शेंगदाणे, लसूण ओलसर होऊन चिकट झालेले असतात, तर हाताने चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता मी बाजूला ठेवली होती चटणी, तोपर्यंत मी चपात्या करून घेतल्या. आणि ज्यावेळेस आपण कुठलीही चटणी तिखट काही तव्यावरती गरम करतो तर त्यावेळेस घरात ठसका होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला जर काही चपात्या भाकरी बनवायच्या असेल तव्यावरती तर त्या करून घ्यायच्या आणि एक भाकरी किंवा एक चपाती करायची बाकी ठेवायची. त्याच्या अगोदर ही जी काही चटणी आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत ती करून घ्यायची आणि नंतर मग उरलेली शेवटची एक भाकरी किंवा जी काही चपाती आपण करत होतो ती भाजून घ्यायची. म्हणजे घरामध्ये ठसका होत नाही. छोटी मुलं असतील, म्हातारे आजी आजोबा असतील तर त्यांना तकलीफ होत नाही. छोटं बाबू झोपलं असेल तर त्याची देखील झोपमोड होत नाही. म्हणून कधी मिरचीचा खरडा, झुणका किंवा अशा पद्धतीने काही चटणी तव्यावरती भाजून घ्यायची असेल तर त्याच्यानंतर एक चपाती किंवा एक भाकरी तयार ठेवायची, जेणेकरून मिरची चांगली खरपूस भाजली ही चटणी व आपल्याला ती चपाती भाजून घेता येते आणि ठसका होत नाही. तर चला वळूयात आपल्या मिरचीकडे, चटणीकडे. शेंगदाण्याची मिरची चटणी आपण बनवतोय तर मंद आचेवरती मी चांगली खरपूस भाजून घेतली, बराच वेळ भाजून घेतली, हलटून पलटून मिक्स करून घेतली, कारण आपण कच्चे शेंगदाणे घातले होते. जर शेंगदाणे भाजलेले असतील तर जास्त वेळ गरम करत बसायची गरज नाही, पण कच्चे शेंगदाणे असतील तर मंद आचेवरती चांगली खरपूस भाजून घ्यायची. मस्त क्रिस्पी अशी चटणी तयार होते. चटणी काढून घेतली आणि चपाती लाटूनच ठेवली होती, ती लगेच तव्यावरती मी टाकून घेतली. ती मस्त भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस अशी शेंगदाण्याची लाल चटणी तयार झालेली आहे. तुम्ही इथे लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरवी मिरची देखील घालू शकता, त्याने देखील टेस्टी होते. आणि जी आपण आत्ता बनवलेली आहे ती देखील छान भन्नाट झालेली आहे. तर आजची ही शेंगदाणा चटणी भाजीला उत्तम पर्याय आहे आणि तोंडी लावण म्हणून देखील उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने आपली आजची शेंगदाणा बेस्ट चटणी तोंडी लावण भाजीला पर्याय तयार झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवीन आलेला व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.